हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
गणाधिपती तू येता दारी, गणाधिपती तू येता दारी, अवतरते माझ्या विश्वाचे अंबर.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं असेल की आम्ही चाललो आता गणपती आणायला पेणला. तर आता मी उलव्यामध्ये आहे. उलव्यामधून मी चाललो आता घरी. इथंच मला वाजलेत 5 आणि लवकरात लवकर घरी जायचं आहे. सो DM काका येतात आमच्यासोबत आणि त्यांच्यासोबत आपण गणपती आणणार आहोत. DM काका म्हणजे माझ्या पप्पांचे जुने मित्र आहेत. तर मग जाऊया आपण आता गणपती आणायला. तर मी आता पाट वगैरे घेतलाय. आम्ही आता इथून जाणार आहोत कोपरोलीला. आम्हाला काकांनी कोपरोलीला बोलवलं आहे आणि पप्पा नाहीत म्हणून आई आहे सोबत आणि ताई पण मदत करायला आली होती. तर ती आता घरी चालली उरणला आणि आम्ही दोघं जण चाललो आता हमरापूरला. सो दोघं जण आहोत आणि काका, तिघं जण आम्ही गणपती आणू. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि गणपती आणल्यावर आपल्याला गणपतीची सजावट पण घरीच करायची आहे, म्हणजे धोतर वगैरे लावायचं आहे. तर तो पण आपण या व्हिडिओमध्येच बघूया. तर आम्हाला भेटले रिक्षा आता आणि आम्ही चाललोय कोपरोलीला. तर आता आपल्याला काका भेटलेत आणि चाललो आपण रिक्षामध्ये. रिक्षावाल्याने आमचे 60 रुपये घेतले. आई नुसती पिसलली पिसलली.
60 रुपये काय? बरोबर आहे, 40 रुपये देवाचं, 60 रुपये कशाला?
तो घेतच नव्हता 40 रुपये. मग आता आम्ही चाललो आता फायनली. तर आम्ही आता फायनली एक अर्ध्या तासाच्या, अर्ध्या पाऊण तासाच्या ट्रॅव्हल नंतर पोहोचलो तिकडे हमरापूरमध्ये तांबडशेतला. आणि मागे तुम्ही बघू शकता साहिल आर्ट्स म्हणून कारखाना आहे, तिकडनंच आम्ही मूर्ती सांगितली होती. सो जाऊया आता आतमध्ये आणि बघूया आपली मूर्ती रेडी आहे का नाही. तर आपली मूर्ती इकडे नाही आहे, मागच्या बाजूला आहे. म्हणजे मागच्या बाजूला दुसरा एक कार्यशाळा आहे, तिथे ठेवण्यात आल्यात मूर्ती आणि इकडे फक्त मूर्तींचं काम चालू आहे. आपण जेव्हा आलो होतो तेव्हा सगळा कारखाना भरलेला होता आणि सगळ्या गणपतीच्या मूर्ती गेल्यात, कारण आता गणपतीचा सण संपलेला आहे. सो जाऊया आता मागे. तर आपण आता कारखान्यामध्ये आलोत आणि सुंदर आपली मूर्ती झाली आहे तयार. दाखवतो तुम्हाला मागे.
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
गणाधिपती तू येता दारी, गणाधिपती तू येता दारी, अवतरते माझ्या विश्वाचे अंबर.
वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया.
Ganpati Bappa morya. चला तर आता आम्ही निघालेलो आहोत. आई मागे बसली आहे आणि मी बसलोय पुढे, कारण गणपती बाप्पांना <laughs> एक सीट लागली अख्खी. तर आता जाऊ घरी. आणि खूप सुंदर मूर्ती झाली आहे गणपतीची. मी त्यांना बोललो की खूप छान बनवली आहे मूर्ती करून. आणि जसं सांगितलं होतं तसं सेम टू सेम कलर वगैरे दिलेला आहे त्यांनी आणि खूप छान मूर्ती झाली. जसं गणपती घेऊन निघालो बाहेर तशी भरपूर ट्रॅफिक लागली आणि इकडे हाच प्रॉब्लेम आहे, कारण आता देवी पण जवळ आल्यात आणि लोक गणपती घ्यायला येत आहेत, तर एकदाच गर्दी होते. रोडची रुंदी थोडीशी कमी आहे, थोडी म्हणजे जसं दोनच गाड्या पास होऊ शकतात ॲट अ टाइम. आणि आता भरपूरच गर्दी झाली, कारण बस पण समोरून अटकली आहे आणि टेम्पो पण मोठाच्या मोठा अडकला तिथं. तर मच्छर पण खूप चावतं इथं. मला भूक लागली ॲक्च्युली, जाम भूक लागली, कारण मी डायरेक्ट कामोठ्यावरनं आलो आहे. आता कामोठ्याला मी गेलो तर थोडासा काम पण होतं आणि मी एक कुर्ता पण घेतला माझ्यासाठी, कारण आपल्याकडे सत्यनारायणाची पूजासुद्धा आहे, सो त्यासाठी. आणि डायरेक्ट मी आलो, सो थकलोय मी, तरी पण होतोय, करतोय मॅनेज. तर आम्ही आता रस्त्यात थांबलो, अक्षरशः 2 तास गेले. म्हणजे हमरापूरला एवढा वेळ लागत नाही, पण ट्रॅफिकमुळे भरपूर वेळ झाला. तर आता आपण आलोत घरी आणि नेऊया आता गणपती बाप्पाला आपण घरामध्ये. शूटिंग करायला कोण नाही आहे, सो तुम्ही थोडंसं समजून घ्या. बघा, तर आता आपले गणपती बाप्पा घरी आलेत आणि त्यांचा पहिला लुक तुम्हाला मी दाखवतो आता. असं मगाशी तुम्ही बघितलंय, पण आता पुन्हा एकदा.
वाव, मूर्ती एकदम सुंदर बनवली आहे, आखणी वगैरे एकदम मस्त केली, जशी मला हवी होती तशी सेम टू सेम. सुंदर वाटतात गणपती बाप्पा एकदम. मंदिर पण छान आहे. आणि आज आपल्या आगमनाला व्हिडिओग्राफर होत्या आत्या. छान केलं गणपती, सुंदर वाटतंय. तर आता मी गणपती बाप्पाच्या ही बाली कानामध्ये घालणार आहे. खूप सुंदर वाटत गणपती बाप्पा. आणि जशी मला मूर्त हवी होती तशी बनवली आहे सेम टू सेम. आणि काय आखणी केली आहे, एक नंबर वाटते एकदम. हुबेहूब मूर्त आपल्याकडे बघते असंच वाटतंय सेम. सो काल मी येताना आणली होती मार्केटमधून ही. घालूया आता गणपती बाप्पांना. सो गणपती बाप्पांना सुंदर अशी कानातली घातलेली आहे मी बाली. आणि आता गणपती बाप्पा अजून सुंदर दिसत आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त.
The next day.
आणि सर्वेश पण आलाय माझी मदत करायला गणपतीला धोतर लावायला, कारण त्यांनी लावला होता गेल्या वर्षी आणि या वर्षी सुद्धा. मी तर नाही लावला कधी, पण मदत करायला आलेला आहे. तर आता आपण धोतर लावायला घेतलंय गणपतीला. सो कशा प्रकारे आपण लावणार आहोत ते तुम्हाला दाखवतो. गणपतीचा धोतर ऑलरेडी आम्ही लाल रंगामध्ये कलर करून आणला होता कारखान्यातून. तर आता त्याच्यावर सफेदचा आपल्याला लेअर द्यायचा आहे, पण लाल कलर आतमधून दिसतोय त्याचा. ट्रान्सपरंट कपडा आहे आमचा, थोडासा हवाला सॅटनचा कपडा बोलतात याला. तर बघूया कसा काय कव्हर होतोय आणि लावूया धोतर.
कलर मारला तरी आहे पण
कलर त्याला ॲक्च्युली मी मारायला नव्हता सांगायला पाहिजे होता, ॲज it is.
नाही नाही नाही, तू आता मारलास तरी आहे कलर, पण सुकल तर सुकला सुकणार असं.
कशाला? नाही नाही, आता कुठं कलर मारणार मूर्तीला. सो आमची ही ग्लुगन आहे आमची, ती आहे खराब, म्हणजे गेल्या वर्षी ती काम करताना तुटली होती माझ्याकडून, त्याचा तो हँडलच तुटला होता, तो चालत नाही आता. तो आम्हाला आता गरम करून त्याच्यावर असं मागून ढकलायला लागेल. भरपूर कष्ट घ्यायला लागतात आम्हाला बारीक बारीक गोष्टींसाठी. आणि इकडे पण भरपूर कष्ट घेत आहेत असं ताईचं म्हणणं आहे. वाल जाम बारीक आहेत ना, फुकट भेटलेत काही? नाही फुकट नाही, 270 रुपये दिलेत आम्ही त्यांना,
तरी पण छोटेच आहेत.
तरी पण छोटेच आहेत वाल. आमची ग्लू स्टिक तापता तापत नव्हती आणि आता फायनली ती तापलेली आहे. सो आता आम्ही धोतर लावतोय. कुठं आहे तो कपडा, कुठं आहे कट केलेला?
भरपूर
ओके,
त्यांना बोलतात.
पटापट हे करायला लागेल.
मोहक सुंदर रूप मनोहर, गजमुखधारी त्राता तू लंबोदर. मोहक सुंदर रूप मनोहर, गजमुखधारी त्राता तू लंबोदर. लोभस निर्मळ भाव निरंतर, रुधिरातून वाहतो मायेचा पाझर.
लोभस निर्मळ भाव निरंतर, रुधिरातून वाहतो मायेचा पाझर.
सृष्टीचा तू पालनदाता, सृष्टीचा तू पालनदाता, दुःख विदारक सुखमय उत्तर. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी.
सो आमचा एक पार्ट आता झाला आहे. बरोबर वाजले आता 5:30. भरपूर उशीर झाला आम्हाला एकच करताना. भरपूर कॉम्प्लिकेटेड आहे कारण पाय एकाच्या एक वरती आहे. सो आता दुसरा पार्ट करूया आपण. तर आपण आता या बाजूला पण निऱ्या पाडल्यात, तर निऱ्यांना आपल्याला ही करायची इस्त्री. सो मी घेतली इथे इस्त्री.
ह्यानंतर तू निऱ्या खेचून करू शकतोस रे, पाहिजे तसं असं.
आता मार स्टॅपलर मार चल. सो आम्हाला आता आलेले आहेत भजी, ती पण ताईने बनवली. तर आमचा आता अर्धा धोतर लावून झालेला आहे आणि आम्हाला लेस कमी पडली.
झाला धोतर पूर्ण झाला, धोतर पूर्ण झाला.
नाही, धोतर पूर्ण झालंय, फक्त शेला राहिलाय. तर त्याला लेस कमी पडली, तर लेस आणण्यासाठी मला आता उरणला जावं लागेल अर्जंटमध्ये. अख्खा उरण शोधला मी केवड्यासाठी, पण केवड्याचा पान मला कुठंच भेटला नाही. दादरला होता, पण अख्खीच जुडी होती म्हणून आम्ही घेतली नव्हती. सो चला जाऊया आता घरी. उरणमधून पण मी सामान घेतलंय आता, पेढे वगैरे. जाऊया घरी. आता मी आलो उरणवरून आणि आपल्याला मगाशी शेल्याच्या कपड्यासाठी ही लेस कमी पडली होती, ती घेऊन आलोय 1.5 मीटर. आता लावूया आपण शेला आणि आपल्या गणपती बाप्पाचा लुक करूया फायनल. सो तुम्ही पण बघा आता गणपती बाप्पा कसे दिसतात.
वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. नमो.
तर आपले गणपती बाप्पा आपण पेणवरनं आणले, त्यांना धोतर वगैरे लावला. मला सर्वेशची ह्याच्यामध्ये खूप मदत झाली. तर कसा वाटला धोतर गणपतीचा नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भरपूर व्हिडिओ माझ्या पेंडिंगमध्ये टाकण्याच्या, सो ही व्हिडिओ पण शेअर करा जास्तीत जास्त आणि माझ्या पुढच्या व्हिडिओ येतील त्यांना पण खूप सारं प्रेम द्या. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.